तसं ते एखादा पैलवान असेल तर तो अं, थंडीमध्ये पण झोपू शकतो, पण रोगी नाही झोपू शकत ना.
झोपणार
तसं ह्या पिकाला जर आपण व्यवस्थित पोषण दिलं तर प्रतिकारशक्ती पण वाढते त्याची.
सुरुवातीपासूनच. हा, म्हणजे मित्रांनो एक दोन तीन नव्हे तर या ठिकाणी बघू शकता हे पाच ते सहा फुटाचं वांग्याचं झाड आहे. याची साईज बघू शकता. आणि हे महत्वाचं सर्वात मित्रांनो हे ग्राफ्टिंगची कलमाचे आहेत. ही ग्राफ्टिंगची झाडं या ठिकाणी या शेतकऱ्यांनी लावलेली आहेत. ही वांग्याची व्हरायटी आहे, याची साईज बघू शकता. आणि आता इतकं बेकार क्लायमेट असताना, वातावरणामध्ये इतकं पाऊस असताना, उष्णता अजिबात नाही, सूर्यप्रकाश पिकाला मिळत नाहीये, तरी सुद्धा कुठेही रोगाला किडीला बळी न पडलेला प्लॉट आहे. संपूर्ण प्लॉट चांगल्या पद्धतीचा आहे. तर याचं नियोजन आणि याचं कलमांद्वारे कशा पद्धतीने लागवड केलेली आहे आणि याला काय काय प्रोसेस झालेली आहे या शेतकरी मित्रांकडून आपण जाणून घेऊयात. नमस्कार शेतकरी मित्रांना, सर्वात प्रथम तुमची ओळख करून द्या.
नमस्कार, माझं नाव जयवंत हिंदराव काळे, मुक्काम पोस्ट सोनाईचीवाडी, तालुका पाटण, जिल्हा सातारा.
हम्म. हा आता तुम्ही वांग्याचा प्लॉट केलेला आहे.
हम्म.
किती गुंठ क्षेत्र आहे तुमचं?
हे सात गुंठेचं आहे.
सात गुंठ क्षेत्र आहे.
हम्म.
आणि या सात गुंठे क्षेत्रासाठी तुम्हाला ही झाडे लागलीत किती एकूण,
अं, एकूण दोनशे झाड लागली.
आणि याची लागवड कशा पद्धतीने केलेली आहे?
लागवड अं, पहिल्यांदा नांगरट वगैरे करून घेतलेली उन्हाळ्यामध्ये.
हम्म. खत?
नांगरट घेऊन परत अं, फणून घेतलं, परत रोटावेटर मारला आणि नंतर बेड तयार केले.
हम्म. हा. हा.
बेड करताना बेसल डोस टाकला, त्याच्या अगोदर शेणखत वापरलं आणि त्याच्यानंतर बेसल डोस वापरून बेड तयार केले.
हा. हम्म.
आणि बेड तयार केल्यानंतर ड्रीप हातरलं आणि ड्रीपवरती लागण केली.
हा.
लागण केली अं, साधारण वीस डिसेंबरला.
हा.
आणि ही रोपं बारामतीवरून बारामतीवरून आणले ग्राफ्टिंगचे.
हा. ग्राफ्टिंगचे आहेत.
हां,
ही व्हरायटी कुठली केली आहे?
व्हरायटी पंचगंगा गौरव आहे.
पंचगंगा गौरव.
गौरव.
आता याला लागवड करत असताना तुम्ही ठिबक असताना पण मल्चिंगचा वापर का नाही केला या ठिकाणी?
अ, शक्यतो मला बघायचं होतं की विदाऊट मल्चिंग पीक कसं येते, म्हणून मी मल्चिंग नाही वापरलं याला.
हां. हां. म्हणजे विना मल्चिंगचं पण आपण आणू शकतो का त्याबद्दल?
हां हां, पण प्लॉट एक नंबर आला. मल्चिंगची काय, मल्चिंगचा सुद्धा असा येणार नाही असा आला.
प्लॉट भरपूर चांगला आलाय, विना मल्चिंग चांगला प्लॉट आलेला आहे.
हां, आणि महत्त्वाचं म्हणजे ग्राफ्टिंग असल्यामुळं ॲक्च्युली ह्या प्लॉटमध्ये कुठलं अं, म्हणजे वांग्याचं असं कुठलं पीक येत नव्हतं.
हां. हां, म्हणजे याच्या अगोदर तुम्ही कधी घेतलेलं नाही
अगदी ऊस ऊससुद्धा गेलेला. ह्या क्षेत्रामध्ये आहे निमॅटोड, निमॅटोड प्रॉब्लेम.
या प्लॉटमध्ये? हां.
आणि ते निमॅटोडमुळे काय होतं, पीक मोठं येतं आणि परत मरायला सुरुवात होतं.
होय.
तर आता आपण वांग्याचा प्लॉट केला ना, आता बघा कुठं झाड मर नाही, काय नाही, काय नाही.
नाही, चांगलं आहे वांग्याचा प्लॉट चांगला.
हां
हे ग्राफ्टिंगमुळे सक्सेस झालेलं आहे असं वाटतंय का तुम्हाला?
हां हां, ग्राफ्टिंग आणि वेळोवेळी वरच्यावर आपली वेळेत आपली खत पाणी आणि फवारणी एवढं केल्यामुळं.
खत पाणी तुम्ही ह्याच्यामध्ये जैविक सेंद्रिय ख- ह्याचा वापर जास्त जैविक वापरले आणि आणि असं काय काय वापरलं म्हणजे से- आपण रा- सेंद्रिय पद्धतीनं जशी शेती करतो त्याच्यामध्ये तुम्ही काय काय शेणखत, गोमूत्र अशा पद्धतीचं काय वापरलंय?
हा, जैविकच वापरले मी. हां, पूर्णपणे जैविक. आणि हां. हां, त्याच्यामध्ये आपले हे स्लरी म्हणा, हां, परत दशपर्णी अर्क अशा गोष्टी वापरल्या.
हा, जीवामृत, दशपर्णी अर्क, फिश ऑइल हे तुम्हाला अवेलेबल इथं होतं.
हां, इथं आमच्या एक आमच्या गावाले आहेत, त्यांचं फिश ऑइल एक दोन वेळा मी त्याला दिलेलं आहे.
हा, त्यामुळे रिझल्ट तुम्हाला आणि पूर्ण सेंद्रिय पद्धतीनं मित्रांनो केलेलं आहे.
हम्म.
याची लागवड कशी केलेली आहे?
तिची लागवड आठ बाय चार अंतर ठेवलेलं आहे, म्हणजे दोन ओळीमध्ये आठ फूट आणि दोन रोपामध्ये चार फूट असं करताना अंतर ठेवून मग ते लागण केलेलं आहे त्यावेळी.
म्हणजे दोन रोप. हा, तर मित्रांनो हे तर मित्रांनो या ठिकाणी आठ फुटावरती लागवड केलेली आहे. दोन ओळींमधलं अंतर आहे जे रोपांमधलं ते असं दोन ओळीतलं आठ फूट आहे आणि हे मधलं जे अंतर आहे ते बघू शकता तुम्ही या ठिकाणी चार फूट अंतर मधलं ठेवलेलं आहे. चार बाय आठ वर याची लागवड केलेली आहे, विना मल्चिंगची लागवड केलेली आहे. चांगल्या पद्धतीने उत्पन्न मित्रांनो आलेलं आहे आणि फळं सुद्धा लागलेली आहेत, बघू शकता. दाखवतो. फळं सुद्धा चांगल्या पद्धतीने लागलेले आहेत. आता आता या क्लायमेटमध्ये पिकांना खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे.
हम्म.
म्हणजे उष्णता वातावरणात नसल्यामुळे जर प्रकाश संश्लेषण क्रिया झाली नाही तर पिकांमध्ये एवढ्या चांगल्या पद्धतीनं माल तयार होत नाही, अनरस तयार होत नाही.
ते ॲक्च्युली कसं आहे, पावसामुळे थोडा इफेक्ट झाला आहे, तर ते एकदम हिरवागार प्लॉट आपला एकदम.
हम्म. नाही तरी पण या सिच्युएशनला सुद्धा चांगला प्लॉट आहे.
हां, आणि आता थोडं ऊन पडलं की परत ती काळोखी येणार.
काळोखी येईल. आता म्हणजे आपण श- वांग्यामध्ये मित्रांनो शेंडाळीचं प्रमाण जास्त प्रमाणात असतं, मर जास्त प्रमाणात असते.
हां,
पण या ठिकाणी यांच्या प्लॉटमध्ये प्लॉटमध्ये संपूर्ण स्टेज जी आहे, जी समोरची स्टेज, कुठेही शेंडा आळी किंवा मर नाहीये. प्रत्येक शेंडा हा बघू शकता मित्रांनो फ्रेश आहे आणि फुलांची पण चांगली फ्लॉवरिंग आलेली आहे, फुलं चांगली लागलेली आहेत.
सेटिंग पण चांगलं.
आणि पाठीमागचं आम- वांग्याचं कसं असतं मित्रांनो, पाठीमागं येऊन गेलेल्या ज्या फांद्या असतात त्यांना फळधारणा होत नाही, पण समोरच्या फांद्या टिकवणं आपल्याला सर्वात महत्वाचं असतं, तिथून पुढेच फळधारणा होते. तुम्हाला ही रोपं त्यावेळी किती रुपयानं भेटली होती काय?
ती पंधरा रुपयाला एक भेटलं आपल्याला त्यावेळी.
बारामतीमध्ये भेटलं होतं.
हां, बारामतीमध्ये एक नर्सरी, माझी मुलगी आहे तिकडे जॉबला, तिच्या ओळखीच्या यांनी नर्सरीमधून तिथल्या ते रोपं तयार करून घेतली आम्ही.
हा हा
त्याला ऑर्डर द्यावी लागते अगोदर.
ऑर्डर द्यावी लागते का?
हां
म्हणजे इतर शेतकऱ्यांना सुद्धा ते मिळू शकतं ना?
हा हो, मिळू शकतं ना, देतात ना.
किती रुपयाला एक रोप बसते?
त्यावेळी मला पंधरा रुपयाला एक बसलं.
पंधरा रुपयाला एक.
हम्म.
साधारणपणे तुम्हाला लागवडीपासून अं, उत्पन्न चालू होईपर्यंत किती खर्च आला प्लॉटसाठी या?
साधारण एक वीस हजारच्या आसपास गेले त्यावेळी चालू होईपर्यंत.
वीस हजाराच्या आसपास तुम्हाला मित्रांनो वीस हजाराच्या आसपास म्हणजे रोपांचं आणि आंतरमशागत पूर्णपणे सर्व खर्च वीस ते पंचवीस हजाराच्या दरम्यान यांना आलेला आहे.
सर्व सर्व खर्च
आणि उत्पन्न चालू व्हायला किती दिवस गेले याला?
साधारण दोन महिने, दोन महिन्यामध्ये चालू झालं.
दोन महिन्यामध्ये चालू झालं.
हम्म.
आत हा बरोबर आहे.
आणि त्यावेळी थंडी जास्त होती डिसेंबरमध्ये, आणि थंडीमुळे थोडा म्हणजे वाढ होत नव्हती, पण हां हां त्यामुळे थोडं लेट, नाही तर त्याच्या अगोदर पण चालू झालं असतं.
हा म्हणजे थंडीमध्ये उष्णता कमी असल्यामुळे खुरटतात रोप चालू झाला. बरोबर आहे. आता म्हणजे चालू होऊन किती महिने झालेले आहेत?
आता चालू होऊन स साधारण सहा महिने झालेच, सहा सात महिने.
सहा महिने म्हणजे म्हणजे आठ ते नऊ महिने तुमच्या लागवडीला झालेले आहेत पूर्ण.
हम्म. हो, कारण डिसेंबर वीस डिसेंबरची लागण आहे, आता ऑगस्ट चालू, म्हणजे सा सात ते साडेसात महिने झाले आता.
हा चालू आहे. साडेसात महिन्यांमध्ये तुम्हाला उत्पन्न आतापर्यंत अंदाजे किती निघालं याच्यातून?
साधारण आतापर्यंत दीड टन मिळालंय.
दीड टनापर्यंत मित्रांनो उत्पन्न मिळालेलं आहे.
हम्म.
आणि आज मार्केटला बघायला जाता मित्रांनो, मार्केटमध्ये आज वीस रुपये पावशेर वांग्याची किंमत आहे.
हम्म.
साठ ते ऐंशी रुपये किलोनं जरी आपण रेट पकडला, साधारणपणे आपण ऐंशी रुपयानं रेट पकडला तरी दीड टनाचे तुम्हाला नव्वद हजारांपर्यंत उत्पन्न फक्त या सात गुंठ्याच्या प्लॉटमध्ये मित्रांनो चांगल्या पद्धतीचं उत्पन्न मिळवलेलं आहे.
हम्म.
एक वैचारिक दृष्टिकोनातून वेगळं काहीतरी करण्यासाठी नेमॅटोडचा प्रॉब्लेम या शेतीमध्ये असल्यामुळे तरीही त्यांनी असं काहीतरी नाविन्यपूर्ण शेती केलेली आहे.
जास्त प्रमाणामध्ये ॲक्च्युली फवारणीमध्येच शेतकऱ्यांचा खर्च जास्त जातोय, केमिकलचा असेल तर.
हा होय.
पण मी पूर्णपणे ऑर्गॅनिकमध्ये केल्यामुळं तसा खर्च वाचलेला आहे बराचसा.
हम्म ऑर्गॅनिक मध्ये तुम्हाला तेवढे रिझल्ट म्हणजे कंट्रोल जर एखाद्या आळी
हां हां, वेळच्या वेळी आपण केलं ना तर काही म्हणजे ॲक्च्युली कसं आहे, ऑर्गॅनिकमध्ये करताना रोग याच्या अगोदर आपल्याला काय गोष्टी म्हणजे फवारणी वगैरे करायची, आल्यानंतर ट्रीटमेंट करण्यापेक्षा यायच्या अगोदरच केलं ना तर येतच नाही रोग, असं आहे.
हम्म वेळेत कंट्रोल होत. होय, अगोदरच, बरोबर आहे. तर मग मित्रांनो यांचा एक असा अनुभव या शेतीमधला आहे. सेंद्रिय शेती करत असताना आपण रोग येण्याच्या अगोदर वाट बघायचीच नाहीये, रोग येणार आहे याची वाट बघायचीच नाही, अगोदरपासूनच आपण ट्रीटमेंट चालू ठेवायची. असंच केल्यानंतर ना आपण सेंद्रिय पद्धतीनं पूर्ण करू शकतो शेती.
हां, रेग्युलर हां रेग्युलर आपण फवारणी आळवणी वगैरे चालू ठेवली ना प्लॉटला काही होत नाही.
हा काही होत नाही असं म्हणजे जर आपण
हम्म. आणि कमी खर्चामध्ये शेतकऱ्यांना कमी खर्चामध्ये उत्पन्न काढू शकतो आपण.
हो आणि सेंद्रिय पद्धतीनं केल्यामुळं
नाही तर आता कसं होतंय की आणि जास्त करून आपण जर केमिकल वापरलं ना, केमिकलमुळे रोग येतोय जास्त ॲक्च्युली.
हम्म पिकावर हा
हां, पिकावरती. मग आपण हे सेंद्रिय केलं तर ते रोगांचं प्रमाण कमी होते.
रोगांचं प्रमाण कमी होते, बरोबर आहे.
हां, दुसरी गोष्ट, आज आज केमिकलची फवारणी केली तेवढ्यापुरता रिझल्ट येतो, नंतर त्याच्या दुप्पट वाढतंय.
हम्म होय, बरोबर आहे.
पण हेच आपण ऑर्गॅनिक पद्धतीने केलं तर तो रोगच होत नाही मुळात, म्हणजे ते वाढण्याचा वगैरे प्रश्नच नाही, वरच्यावर येण्याचा पण प्रश्न नाही.
हा बरोबर आहे, प्रश्नच नाही. बरोबर.
फक्त रेग्युलर आपण जर फवारणी आळवणी ठेवली ना तर ते पिकामध्येच अशी सुदृढता तयार होते ना. तसं ह्या पिकाला जर आपण व्यवस्थित पोषण दिलं तर प्रतिकारशक्ती पण वाढते त्याची, असं आहे.
सुरुवातीपासूनच. हा, म्हणजे सुरुवातीपासूनच आपण जर पोषण देत आलो तर प्रतिकारशक्ती वाढल्यामुळे रोगाला कमी प्रमाणात बळी पडणार.
हां. आणि जसं केमिकल आपण समजा आपण मनुष्याने सुद्धा केमिकल खाल्लं ना आयुर्वेदिक खाल्लं, जसं केमिकलच्या गोळ्या खाल्ल्या, जरा एखाद्याला डायबिटीस आहे, केमिकल खाऊन खाऊन त्याचं शरीर खंगतंय.
बरोबर आहे. खंगते, बरोबर.
पण एखादा पूर्ण चांगला आहार घेतोय, चांगल्या प्रतीचा आहार घेतोय, त्याची प्रकृती पण सुदृढ राहते.
सुदृढ राहते, बरोबर.
तसंच आहे पिकांचं सुद्धा. आणि आपण कसं आहे म्हणजे आम्ही समर्थ बैठकीमध्ये जा आहे श्रवण करण्यासाठी, समर्थांचं श्रवण नेहमी करतो.
हा, बरोबर.
तर त्याच्यामध्ये पण आपल्याला कसं वाटतं की लोकांना चांगला आहार मिळायला पाहिजे आणि कुठलं विषारी द्यायचं नाही.
चांगला आहार मिळाला.
आज मार्केटमध्ये जास्त करून अगदी ऐंशी टक्के विषारीच आहे. मग हां, आणि हे कसं आहे, आपण लोकांना पण म्हणजे चांगलं देतोय ना खायला, म्हणजे ते एक समाधान असते.
होय, ऑर्गॅनिक शेती एवढी सक्सेस होत नाही अलीकडे. बरोबर आहे.
असं आहे एकूण ह्यासाठी आपलं ह्या पद्धतीने नियोजन करून हे प्लॉट केलेला आहे मी.
नाही, खूप छान प्लॉट आलेला आहे या ठिकाणी तुमचा. पण आपण जर शेतकऱ्यांना सांगायचं झालं, आपला व्हिडिओ पाहिल्यानंतर ना शेतकरी करू इच्छित असतील तर तुमचा एक अनुभव, हे अशा पद्धतीनं केल्यानंतर शेतकऱ्यांनी करावं ह्याच्या पाठीमागचा तो.
हो, निश्चित निश्चित करावं. कारण असं केलं तर कसं आहे की हळूहळू चार लोकांनी, परत चाळीस लोकांनी, परत चारशे लोकांनी केलं तर आपल्या समाजामध्ये चांगला भाजीपाला मिळेल.
हम्म, बरोबर.
फक्त लोकांनी केलं पाहिजे.
आणि याच्यातून उत्पन्न सुद्धा मिळू शकते चांगलं.
हम्म. उत्पन्न तर मिळतेच, तोटाच नाही उलट.
तेच ना, सात ते आठ महिन्यांपर्यंत तुमचा प्लॉट आता आलेला आहे.
हां, हो.
अजून किती महिने चालू शकतो अंदाजे?
आता त्याचा म्हणजे वाढदिवस पण साजरा करू शकतो आपण याचा, म्हणजे आरामात, अगदी आरामात वर्षाच्या पुढे जाईल.
बरोबर आहे. म्हणजे एक वर्षापर्यंत. मित्रांनो, जर आपण एवढ्या क्षेत्रात ऊस करायचा म्हटलं असतं तर ह्याच्यापेक्षा जास्त खर्च आला असता.
हम्म. हो, कधी पण. आणि उत्पन्न काय निघतंय ऊसाला, आणि दोन वर्षे जात आहेत.
उत्पन्न काहीच निघत नाही. बरोबर.
तसं आता हे लगेच दोन महिन्यात तुम्हाला, चार महिन्यात तुमचे पैसे उभे.
चालू झालं. तर निश्चितच तुम्ही अशा पद्धतीचा अनोखा प्रयोग केलेला आहे या ठिकाणी, शेतकऱ्यांसाठी खूप फायदेशीर ठरेल. अशा पद्धतीने शेतकरी करतील. शेतकऱ्यांना जर काही माहिती लागली तर आपल्या चॅनलवरून आपण कळवूच.
हो हो,
तोपर्यंत धन्यवाद आपण दिलेल्या माहितीसाठी. नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, जर माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.